ओबीसी vjnt SBC बांधवांनो, आपण पाहिलंय या राज्य सरकारने ह्या नऊ ते दहा महिन्यामध्ये आरक्षणाच्या किंवा जातीच्या प्रमाणपत्र वाटण्याच्या निर्णयाच्या माध्यमातून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत. आता त्यांनी तीच त्यांची भूमिका अशीच सुरू ठेवली असून पंचवीस ऑगस्टला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक असाच निर्णय घेतलाय आणि विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव, विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये एकमेकाबद्दल मन कलुषित होतील असा प्रकारचा निर्णय घेतलाय. जे विद्यार्थी टीईटी किंवा संशोधक विद्यार्थी असतात, जे संशोधन करून पीएचडी साठी तयारी करत असतात, त्यांना अभिछात्र वृत्ती दिली जाते. ही अभिछात्र वृत्ती बार्टीच्या माध्यमातून, सारथीच्या माध्यमातून आणि महाज्योतीच्या माध्यमातून ओबीसी vjnt SBC विद्यार्थ्यांना मिळते. तर अशा वेगवेगळ्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या तीन संस्थांच्या मार्फत अभिछात्रवृत्ती देण्याची तरतूद आहे. पण गेल्या काही दिवस शासनाची अशी भूमिका होती की पन्नास टक्केच अभिछात्रवृत्ती आम्ही तुम्हाला देणार आणि तसं ॲफिडेव्हिट द्यायचं. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक निर्णय घेण्यात आला सामाजिक न्याय व विषय सहाय्य विभागाद्वारे आणि बार्टी, सारथी, महाज्योती या विद्यार्थ्यांच्या ज्या अभिछात्रवृत्ती असतील, परदेशी शिष्यवृत्ती असेल, यांचे सर्वांचे निकष, सर्वांच्या योजना समान ते प्रमाणे केल्या जातील, सर्वांना समान निकष लावले जातील असा हा निर्णय होता. आणि एक महिना उलटतोय का नाही, आत्ता पंचवीस ऑगस्टला राज्य मंत्रिमंडळाने एक निर्णय घेतला आणि फक्त बार्टी या संस्थेचे पात्र विद्यार्थी आहेत सातशे त्रेपन्न विद्यार्थी, यांना शंभर टक्के अभिछात्रवृत्ती देण्याचा निर्णय घेण्यात आला, कारण बार्टीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. परंतु सारथी म्हणजे मराठा कुणबी, कुणबी मराठा यातील पात्र विद्यार्थी आणि महाज्योती ओबीसी SBC vjnt यातील पात्र विद्यार्थी यांना पन्नास टक्केच फक्त छात्रवृत्ती द्यायची आणि बार्टीला शंभर टक्के द्यायची. अशा प्रकारचा एकाला तुपाशी आणि बाकीच्यांना उपाशी अशा प्रकारचा भेदभाव करणारा निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला आहे. याच्यामध्ये सारथीचे जे प्राप्त अर्ज होते ते तेराशे होते आणि त्या तेराशे अर्जामधील साधारणतः पात्र आपण जे म्हणतो ते नऊशे वीस पात्र विद्यार्थी झालेत आणि महाज्योती म्हणजे ओबीसी साठी जे विद्यार्थी आहेत या ओबीसी साठी विद्यार्थ्यांचे एकूण अर्ज होते चौदाशे त्रेपन्न. त्या चौदाशे त्रेपन्न मधील फक्त सातशे सातशे वीस विद्यार्थी पात्र झाले. तरी पण राज्य सरकारने फक्त बार्टीला किंवा बार्टीच्या पात्र विद्यार्थ्यांना आपण जे म्हणतो रेड कार्पेट टाकलंय, एक विशेष वागणूक दिली, शंभर टक्के अभिछात्रवृत्ती आणि सारथी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के. तर एक प्रकारे हा विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये अन्याय करणारा निर्णय. सर्वांना एकसारखा चष्म्यात न बघावं, सर्वांना एकसारखा न्याय द्यावं अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये एकमेकांबद्दल मन कलुषित होता येईल किंवा असुरक्षितेची भावना होईल किंवा भेदभावाची भावना होईल अशा प्रकारे राज्य सरकारने निर्णय घेऊ नये आणि लवकरात लवकर ओबीसी आणि सारथीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शंभर टक्के अभिछात्रवृत्ती लवकरात लवकर लागू करावी, त्यासाठी बजेटरी तरतूद करावी ही आमची राज्य सरकारकडे विनंती आहे. अन्यथा सारथी आणि महाज्योतीचे विद्यार्थी रस्त्यावर उतरून चक्का जाम करतील याची राज्य सरकारने नोंद घ्यावी. धन्यवाद.